पिंपरी चिंचवडच्या एका छोट्याशा पण प्राचीन वाटणाऱ्या वाड्यात चिंतामणी नावाचा एक ब्राह्मण राहत होता. नावातच देवतेचं नाव असल्यामुळे की काय, तो स्वतःला फार मोठा गणपती भक्त समजायचा. पहाटे उठून अभिषेक, मंत्रपठण, होम हवन यात तो रमलेला असायचा. तो ओळखीच्या लोकांना म्हणायचा, गणपती बाप्पा मला नेहमी प्रसन्न आहेत, माझं व्रत कोणाला माहिती आहे का? पण एक गोष्ट होती, एवढं सगळं करूनही त्याला कधीच देवाचं प्रत्यक्ष दर्शन झालं नव्हतं. त्याच दिवशी तो देवळाच्या ओटीवर बसून ध्यान करत होता. तेवढ्यात गावात एक चर्चा ऐकू आली. अहो, ऐकलत का? संत तुकाराम महाराजाच्या पंक्तीत साक्षात पंढरीचा पांडुरंग जेवतो म्हणे. चिंतामणी ब्राह्मणाचं ध्यान भंगलं. त्याचं मुख काहीसं वक्र झालं. तो तुकाराम, तो तर कुठल्या तरी व्यापारी कुळातला, त्याच्या पंक्तीत देव जेवतो म्हणे. ही लोकांची वेडसर अंधश्रद्धा आहे, असा तो म्हणू लागला. परंतु त्याच्या मनात मात्र अस्वस्थता निर्माण झाली होती. खरंच का? जर हा संत एवढा महान असेल तर? पण मी ब्राह्मण असूनही मला दर्शन नाही आणि त्याला पांडुरंग आणि गणपती जेवायला येतात, हे काही मला पचत नाही, असा विचार त्याच्या मनात ठिणग्यांसारखा फिरू लागला. या विचारांच्या भरात त्याने एक निर्णय घेतला. तुकाराम महाराजांना आपण चिंचवडला बोलवूयात, पाहू देव खरंच त्यांच्याबरोबर येतो का? जर ते खोटे ठरले तर सगळ्या गावासमोर त्यांचं खोटेपण उघड होईल. त्याने एक पत्र लिहिलं, संपूर्ण नम्रतेने, बाह्य नम्रतेने. तुकाराम महाराजांना चिंचवडला आमंत्रण दिलं. आपण आमच्या घरी जेवायला यावं, असं पत्रात लिहिलं होतं. चिंचवडच्या मंदिराजवळ त्या दिवशी काहीतरी वेगळं घडणार हे गावकऱ्यांच्या नजरेतून सुटलं नव्हतं. चिंतामणी ब्राह्मणाने मोठ्या थाटात तयारी केली होती. मंदिराजवळच मोकळ्या पटांगणात पंक्तीची मांडणी, शेकडो ताट, पात्र, रवा, भात, आमटी, कोशिंबीर यांचा बेत तयार होता. पण या सगळ्या थाटामाटामागे एक गुप्त हेतू होता, संत तुकाराम महाराजांची परीक्षा घेणं. सकाळची पहिली किरण पडत असताना संत तुकाराम महाराज आपल्या लाकडी पादुकांतून गळ्यात तुळशीमाळ, ओठावर रामकृष्ण हरीचा गजर करत चिंचवडच्या दिशेने निघाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण शांती होती. जेव्हा ते मंदिराजवळ पोहोचले तेव्हा लोकांची गर्दी वाढू लागली होती. अनेकजण त्यांना पाहून चरणस्पर्श करत होते. काहींच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. पण चिंतामणी ब्राह्मण, त्याच्या नजरेत संशय होता आणि गर्वही. तुकाराम महाराज विनम्रतेने पुढे गेले आणि चिंतामणी ब्राह्मणाच्या पायावर लोळण घातली. गावात जेव्हा एक साधू, एक संत एका ब्राह्मणास नतमस्तक झाला तेव्हा काहींना क्षणभर वाटलं की महाराजांनी हीनता पत्करली. पण खरे संत स्वत्व मांडत नाहीत. त्यांचं मन चैतन्याशी एकरूप असतं. चिंतामणी ब्राह्मण थोडा मागे सरकला. नमस्काराची स्वीकारशीलता नव्हती, कारण अजूनही त्याच्या मनात संशय होता. आता पंगतीची मांडणी केली गेली. महाराजही बसले. तेव्हा चिंतामणी ब्राह्मण म्हणाला, तुकाराम महाराज म्हणतात की तुमच्याबरोबर देव जेवतो, मग आज माझा गणपती येतो का तुमच्याबरोबर? तुकाराम महाराज हसले, येईल, नक्की येईल, वाढा ताट. ब्राह्मण विस्मयचकित झाला, पण संधी त्याच्या हाती होती. त्याने तीन ताट मांडली, एक महाराजांसाठी, दुसरं पंढरीच्या पांडुरंगासाठी आणि तिसरं गणपती बाप्पासाठी. सर्वांचे ताट वाढून आता तयार होते. महाराज शांतपणे जेवायला लागले आणि आश्चर्य, त्या रिकाम्या ताटातलं अन्नही हळूहळू कमी व्हायला लागलं. पिठलं, आमटी, भात सगळं संपत चाललेलं, पण कुणीच दिसत नव्हतं त्या ताटांवर. गावकऱ्यांना जणू अविश्वासाचा धक्काच बसला. पण चिंतामणी ब्राह्मण मात्र संतापून बोलला, ही माया आहे. मूर्ती दगडाची असते, ती मंदिरात आहे, इथे कशी येणार? महाराज गंभीर झाले. गणपती बाप्पा सध्या मंदिरात नाहीत. त्यांच्या एका भक्ताला समुद्रातून वाचवायला ते गेले आहेत, पण येतील, पाच मिनिट थांबा. काही वेळाने महाराज उठले, म्हणाले, आता बघा, मंदिरात पहा, गणपती बाप्पाच्या गळ्यातला पितांबर ओला झालाय. गडबड उडाली. काही गावकरी धावत मंदिरात गेले आणि खरंच गणपतीच्या मूर्तीवरचा पितांबर चिंब भिजलेला होता. चिंतामणी ब्राह्मण स्वतः गेला, मूर्तीच्या पायाशी बसला आणि त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. गर्वाचा फुगा फुटला होता. ज्या देवाची तो आजवर उपासना करत होता, तो देव प्रत्यक्ष या संताच्या पंक्तीत बसून भोजन करतोय, हे पाहून त्याला स्वतःशी स्वतःचा लहानपणा वाटला. तो धावत आला आणि संत तुकाराम महाराजांच्या चरणांवर लोटांगण घातलं. महाराज, मला माफ करा. माझं ज्ञान हेच माझं अज्ञान ठरलं. देव तर तुमच्याजवळ आहे. महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. भक्ती गर्वात केली तर देव दूर जातो, पण नम्रतेने केली तर देव पंक्तीत येतो. चिंतामणी ब्राह्मण त्या दिवशीच्या प्रसंगानं हादरून गेला होता. त्याने आयुष्यभर पूजा केली, यज्ञ होम केले, शास्त्र वाचली, पण देवाचा प्रत्यक्ष स्पर्श त्याला आजवर कधीच झाला नव्हता. आणि आज एका साध्या दिसणाऱ्या वारकऱ्याच्या सहवासात देव पंक्तीत जेवत होता. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. त्याचे डोळे सतत त्या ओल्या पितांबराकडे जात होते, त्या ताटात हळूहळू संपणाऱ्या अन्नाकडे जात होते आणि संत तुकाराम महाराजांच्या शांत चेहऱ्याकडे. मी खरोखरच काहीच समजलो नव्हतो, तो स्वतःशीच बोलला. पुढच्या सकाळी ब्राह्मण उठल्यावर सवयीप्रमाणे अभिषेक, पूजापाठ, मंत्रोच्चार सुरू करण्याऐवजी तो थेट संत तुकाराम महाराजांच्या निवासस्थानी गेला.
महाराज त्यावेळेस विठ्ठल नामात मग्न होते. चिंतामणी ब्राह्मण दूर उभा राहिला. थोड्या वेळाने महाराजांनी त्याच्याकडे पाहिलं. या ब्राह्मणराज, आज पुन्हा देवाला भेटायला आलात का? त्या शब्दांत उपहास नव्हता, फक्त प्रेम होतं. ब्राह्मण घायाळ नजरेने बोलला, महाराज, मला शुद्ध भक्ती शिकवा. माझ्या विद्वत्तेचा गर्व गेला, आता मला शरण येऊ द्या. तुकाराम महाराज उठले. त्यांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. शुद्ध भक्ती ही प्रेमात असते, अभिमानात नव्हे. ज्याच्या हृदयात अहंकार नाही त्याच्या घरात देव नेहमी जेवायला येतो. त्या क्षणी चिंतामणी ब्राह्मणाच्या मनात नव्याने काहीतरी उमललं. तुकाराम महाराज चिंचवडच्या त्या प्रसंगानंतर परत देहूत आले. वाटेवर त्यांचं मन विठ्ठल नामात रमलं होतं, पण डोक्यात एक विचार घोळत होता. गर्वाने भक्ती केली तर ती भक्ती नासते, नम्रतेने केली तर देव साक्षात प्रगट होतो. त्याच रात्री त्यांनी एक अभंग रचला, चिंतामणी ब्राह्मणाच्या अनुभवावर आधारित. चिंतामणी देवा गणपती आणा, करावे भोजन तुझे पात्री. देव म्हणे तुकया एवढी कैसी थोरी, अभिमान भीतरी नागवणे वाढ. वेळ झाला शिळे झाले अन्न तटस्थ, ब्राह्मण बैसले की तुका म्हणे देवा तुमच्या सुकृते मोरयाशी. या अभंगातून तुकाराम महाराजांनी या गोष्टीचे वर्णन केले आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक अवश्य करा.